मराठी विषयी मी तुम्हाला काहीच ते सांगते, इम्पॉर्टंट गोष्ट आहे, नीट लक्ष देऊन ऐका आणि इंटरेस्टिंग गोष्ट आहे. मला काय वाटतं बरं की मराठीचा सगळ्यात पहिला एव्हिडन्स कुठे मिळाला असेल? कोणाला माहीत आहे? ज्यांना माहिती आहे ते पटापट कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. ज्यांना मराठी भाषेतील पहिला शिलालेख कुठे आढळला? मराठी भाषेतील पहिला शिलालेख कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथील श्री गोमटेश्वराच्या मूर्तीखाली आढळला. आणि कितव्या साली आढळला? हा आढळला इसवी सन नऊशे त्र्याऐंशीच्या सुमारास. बघा ना, गंमतच आहे. मराठी ही मातृभाषा कशाची आहे? महाराष्ट्राची मातृभाषा आहे. पण ह्याचा पहिला एव्हिडन्स कुठे सापडला? कर्नाटकमध्ये सापडला.